मुंबईचा विकास होतोय, मात्र मुंबईमधील जुन्या चाळी असतील, अनेक ठिकाणं असतील, याची भुरळ मुंबईकरांना किंवा मुंबई बाहेरून येणाऱ्या पर्यटकांना ही नेहमीच असते. अशातच मुंबईमधील मैदानांचा वाटाही तितकाच मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मुंबईमध्ये अनेक अशी ऐतिहासिक मैदानं आहे ज्यावर अनेक क्रांतिकारक घटना घडल्या. त्यापैकी करी रोड येथील असणारं जे आहे महाराष्ट्र कामगार मैदान हे एक महत्त्वाचं असं मैदान मानलं जातं. यामध्ये अनेक क्रांतिकारक घटना सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे घडल्या, अनेक ऐतिहासिक ठिकाणांमध्ये याचा उल्लेखही केला जातो. मात्र हे मैदान आता पार्किंग झोन झालंय का, किंवा पार्किंग झोन सारखी संपूर्ण जी आहे वाहने त्या ठिकाणी उभी करण्यात आली आहे, यामुळे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. मुंबई महानगरपालिका याकडे दुर्लक्ष करते का, हा देखील महत्त्वपूर्ण सवाल याच माध्यमातून उपस्थित होतोय. तुम्ही हा जो व्हिडिओ पाहताय तो संपूर्ण जो आहे महाराष्ट्र कामगार मैदानाच्या इथला आहे. मैदानाच्या चहूबाजूला संपूर्ण जे आहे दुचाकी आणि चारचाकी वाहनं उभी असल्याचं दिसतायत. अनेक वाहनं ही धूळखात पडलेली आहे. यासह चारचाकी वाहनांवर तर चक्क कपडे देखील वाळत टाकलेले आहे. मैदानांच्या आजूबाजूला अतिक्रमण देखील वाढलेलं आहे. आपण जर पाहिलं तर या मैदानाकडे जर पालिकेने लक्ष दिलं तर हे मैदान मुलांच्या खेळण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरेल. मैदानाच्या बाजूलाच एक उद्यान देखील आहे, मात्र त्याकडे देखील पालिकेचं दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. उद्यानामधील अनेक ज्या वस्तू आहेत त्या तुटलेल्या आहेत, यासह झाडं देखील कोलमडली असल्याचं दिसून येत आहे. मात्र प्रामुख्याने मुद्दा उपस्थित होतोय तो म्हणजे मुंबईमधील जे करी रोड येथे असणारं महाराष्ट्र कामगार मैदानाचा आजूबाजूला अनेक कॉर्पोरेट ऑफिसेस आहेत आणि या कॉर्पोरेट ऑफिसेस मधले अनेक जे वाहनं आहेत या ठिकाणी पार्किंग केले जातात. आता यावर स्थानिकांनी अनेकदा आक्षेप घेतला होता, मात्र स्थानिकांचीच यामध्ये जास्त वाहने आहेत असं येथील जे आहे मुंबई महानगरपालिकेच्या जी दक्षिण विभागाचं म्हणणं आहे. नेमकं ते काय म्हणाले आहेत हे आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊया. आम्ही अनधिकृत पार्किंग केलेल्या वाहनांवर कारवाई करण्याचा प्रयत्न करतो, मात्र अनेक वाहने स्थानिकांची असतात. पार्किंगसाठी जागा नसल्याने वाहनं उभी केली जातात. कारवाईला स्थानिकांचा नेहमी विरोध होतो, त्यासाठी आम्ही दुसरे पार्किंग स्थळ करण्याचा विचार करत आहोत. लगतच्या उद्यानाचीही दुरुस्ती करण्यात येणार आहे. या ठिकाणी व्यायाम खेळण्यासाठी आवश्यक असणारी उपकरणे लावण्यात येणार आहे, अशी माहिती अविनाश यादव सहाय्यक उद्यान अधीक्षक यांनी दिली आहे. करी रोड येथील नाम जोशी मार्गावर असणारं महाराष्ट्र कामगार मैदान हे ऐतिहासिक मैदान म्हणून ओळखलं जातं. अनेक जे आहे या ठिकाणी कामगारांच्या सभा देखील पार पडलेल्या आहेत. बॉम्बे लेबर युनियन असेल किंवा महाराष्ट्र कामगार संघटना असेल यांच्या सभा वेळोवेळी या ठिकाणी पार पडलेल्या आहेत. मात्र सध्याच्या घडीला मैदानाची स्थिती पाहून हा मैदान पार्किंग झोन झालाय असंच काहीसं चित्र दिसून येत आहे. आता ही फक्त अ, महाराष्ट्र कामगार मैदानाचीच परिस्थिती नाहीये, तर मुंबईमध्ये अनेक अशी अ, मैदानं आहेत, त्या ठिकाणी पार्किंग जे आहे अनेक ठिकाणी करण्यात येते. यावर मुंबई महानगरपालिका कशा प्रकारे ताबा मिळवणार किंवा हे रोखू शकणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यासोबतच आता हा संपूर्ण जो आहे पार्किंग झोन तयार झालेला आहे, यावर कशा प्रकारे आळा बसेल? अ, मुंबई महानगरपालिकेने दिलेल्या उत्तराप्रमाणे ही वाहने स्थानिकांचीच आहेत अर्ध्याहून जास्त, त्यावर आम्ही कारवाई जेव्हा जेव्हा करतो त्यावेळी स्थानिकांचाच विरोध असतो असं त्यांचं म्हणणं आहे. आम्ही अ, कालांतराने एक वेगळा पार्किंग झोन तयार करण्याचा विचार करत आहोत. यासह मैदानाच्या बाजूला असणारं उद्यान आहे त्या ठिकाणी देखील सुशोभीकरण करण्यात येईल अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. मात्र आता हा संपूर्ण परिसर कशा प्रकारे स्वच्छ करण्यात येतो किंवा मुलांना खेळण्यासाठी हे मैदान पुन्हा एकदा जीवित होतं का किंवा तयार होतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेसारी.